वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
नाही, आईच्या दुधापेक्षाही कपभर आई दूध घेते, काहीतरी कपासारखं वस्तू, त्याच्यात दूध असतं, आई त्याच्यामध्ये काहीतरी बिस्किटसारखा पदार्थ बुडवते, जिभेवरती टाकते, मऊ मऊ असतो, टेस्ट पण वेगळी असते. मग ज्या ज्या वेळेला त्याला बिस्किट खावं वाटेल त्या त्या वेळेला ते रडायला लागतं. आई त्याला कपामध्ये दूध घेते, बिस्किट बुडवते, खाऊ घालते, त्याच्या आयुष्यात सुख आलं. थोडं स्पीड घेतो. थोडं मोठं झाल्यावर त्याला कळतं अरे नाही, या बिस्किटामध्ये पण काही दम नाही. दुकानामध्ये कॅडबरी नावाचा प्रकार मिळतो. मग ज्या ज्या वेळेला त्याला कॅडबरी खावी वाटते त्या त्या वेळेला ते हातपाय आपटायला लागतं. इथंही दोन चार जण असतील, हातपाय आपटायला लागतात. सकाळी शाळेत येताना आईबापाकडून पैसे घेते पण काही दम नाही. दुकानामध्ये ते लांब पोंगा मिळतो. मिळतो ना? मिळतो का नाही? काय म्हणतात रे त्याला? काय म्हणतात? बांबू. ती पोरगी सांग. मग ज्या ज्या वेळेला बांबू खावा वाटेल त्या त्या वेळेला त्याच्या आयुष्यात काय आलं? अरे बोला, काय आलं? बांबू खावा वाटेल म्हणून ते रडायला लागतात. त्याच्या आयुष्यात काय आलं? दुःख आलं. मग त्याला बांबू खायला मिळालं. आयुष्यातलं दुःख तरी सुद्धा दूर होत नाही. का? त्याची अपेक्षा आहे आईनं आपल्याला धरावं, झोळीत टाकावं, झोका द्यावा, अंगाई गीत गावी आणि मग ते बाळ झोपी जातं. आईचा अंगाई गीत गाण्याचा प्रकार आता इथं बसलेल्या महिला आहेत त्यांना माहिती आहे, पण पुढच्या जनरेशनचं फार अवघड आहे. आताची अंगाई गीतं आईला येतीलच असं नाही. मग मोबाईलचा स्क्रीनवर एखादं गाणं लावून ती त्या मुलाला देते खेळायला आणि ते बाळ झोपी जातं. इथं बसलेले कित्येक जण असे असतील, रात्री सिंधुताई सपकाळ सांगतात की बाळ आता ती आता ताई वारल्या पण त्यांनी सांगून ठेवलं होतं फार भारी, म्हणजे तेव्हाही मोबाईल होतेच, पण ज्या वेळेला तरुणाचा मोबाईल तोंडावरती पडतो त्यावेळेला बाळाला झोप लागली असं समजावं. आताची परिस्थिती तशी आहे. आणि मग आई अंगाई गीत गायची, फार सुंदर गायची. आता माझा गळा नाही नरडे, माझ्यापेक्षा भारी गळा इकडे उगले साहेबांचा आहे, तर ती फार सुंदर आई गायची. निज निज रे बाळ्या झोका देत म्या तुझला, निज निज रे बाळ्या झोका देत म्या तुझला, झोका देता हाता माझा दुखला, जो जा जो. जमतं का? अरे जमतं का? झोपू नका फक्त. सुतार निर्गुंदी कारागीर अनविला, रंगीत पाळणा विनविला, जो जा जो. जरी बाजाला चिमण्या मोर काढिला, जरी बाजाला चिमण्या मोर काढिला, मधी तान्या बाळणा निजविला, जो जा जो. शेवट घेतो, एवढा वेळ नाही. तुझ्या आईनं गोड गाण गाईल, तुझ्या आईनं गोड गाण गाईल, बाळ माझ झोपिये गेलं, जो जा जो. असाही अंगाई गायची आणि बाळ झोपी जायचं, बरोबर. आताची अंगाई गीतं आईला पाठ नाही म्हणून मुलांना पाठ आहे. मॅडमला ऐकायचे असतील तर ऐकवतो मुलांच्या तोंडून. पाटलांचा मोठ्याने बोला थोडं. पाटलांचा त्यानं घाटात केलाय, तुझ्यासाठी आले रे. हा, आताच आहेत, पाठ आहेत सगळ्यांना.